नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील घटनेला काही दिवस उलटत नाही तोच मालेगाव शहरामध्ये एका चिमुकलीवर अत्याचार झाल्याची घटना ताजी असतानाच बागलाण तालुक्यातील खमताणे येथे एका पंच्याहत्तर वर्षीय नराधमाने केवळ नऊ वर्षांच्या निरागस बालिकेवर गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक वेळा अत्याचार केल्याचे उघड झाल्यानंतर गावामध्ये जनक्षोभ उसळला आहे. सटाणा तालुक्यातील खमताणे येथे घडलेल्या या घटनेने मात्र संपूर्ण बागलाण तालुका हादरलेला आहे. खमताणे येथील पंच्याहत्तर वर्षीय नामदेव हरी गुंजाळ ह्या नराधम वृद्धाने केवळ नऊ वर्षांच्या निरागस बालिकेवर गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक वेळा अत्याचार केल्याची घटना घडल्याने संपूर्ण गावामध्ये संताप व्यक्त होतो आहे. ह्या घटनेतील नराधम पंच्याहत्तर वर्षीय नामदेव हरी गुंजाळला तातडीने कठोरात कठोर शासन व्हावे अशी मागणी आता समाजमानामध्ये जोर धरते आहे. ज्या चिमुरडीने अजून आयुष्याचा अर्थही समजून घेतलेला नाही, जिला अजून पूर्ण जग माहिती नाही, अशा चिमुरडीवर या पंच्याहत्तर वर्षीय नराधम नामदेव हरी गुंजाळने अत्याचार केल्याने प्रचंड मोठा जनक्षोभ उसळलेला आहे. संबंधित नराधम वृद्धाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खमताणे येथील पंच्याहत्तर वर्षीय नामदेव हरी गुंजाळ याने केवळ नऊ वर्षांच्या निरागस बालिकेवर सहा महिन्यामध्ये अनेक अत्याचार केल्याचे उघडकीस आलेला आहे. यामुळे गाव आणि परिसरामध्ये प्रचंड खळबळ उडालेली आहे. बागलाण तालुक्यातील संबंधित वृद्धाला तातडीने फाशी द्यावी, अन्यथा नागरिकांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी आता जोर धरते आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी श्लोक भांबरे, बागलाण. धन्यवाद.
आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन सा चौसष्ट दोन म, पासष्ट दोन, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील पाच पंच्याहत्तर वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित पीडित मुलगी वय नऊ वर्ष हीच आरोपीने सहा महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी पंच्याहत्तर वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.